बातमी आहे पिंपरी चिंचवड शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवल्याची. पिंपरी चिंचवड शहराच्या काळेवाडी परिसरात राहणाऱ्या खुशी मुल्ला या तरुणीची महाराष्ट्र महिला क्रिकेट संघाच्या एकोणवीस वर्षीय खालील गटामध्ये कर्णधारपदी निवड झाली आहे. पिंपरी चिंचवडकरांसाठी ही अभिमानाची बाब असून संपूर्ण शहरभर तिचे कौतुक होत आहे. बीसीसीआय तर्फे खेळण्यात येणाऱ्या क्रिकेट सामन्यांमध्ये खुशी मुल्लाच्या माध्यमातून महाराष्ट्र संघ या सामन्यांमध्ये नेतृत्व करणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दिलीप वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीमध्ये खुशी मुल्ला हिने क्रिकेटचे प्रशिक्षण घेतले. तसेच आगामी काळात खुशी मुल्ला भारतीय क्रिकेट संघाचे देखील नेतृत्व करेल असा ठाम विश्वास स्वतः खुशी व तिच्या क्रिकेट प्रशिक्षकांनी व्यक्त केलाय. स्वतः खुशी मुल्ला व तिच्या प्रशिक्षकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी, पाहुयात.
आता आपण आहोत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या दिलीप वेंगसरकर ह्या क्रिकेट अकॅडमीमध्ये आणि पिंपरी चिंचवड शहरासाठी एक अभिमानास्पद बाब तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. पिंपरी चिंचवड शहरात राहणारी एकोणीस वर्षाची जी आहे खुशी मुल्ला हे तिचं नाव आहे. तिची जी आहे महाराष्ट्र महिला क्रिकेट टीमच्या अ, कर्णधारपदी जी आहे ती निवड झालेली आहे आणि ती उद्या जी आहे बी सी सी आयतर्फे जे मॅचेस खेळवण्यात येत आहे त्याच्यासाठी ती उद्या सुरतला जाणार आहे. आपल्यासोबत स्वतः खुशी मुल्ला, आपण त्याच्याशी बातचीत करणार आहोत. खुशी, काय सांगशील, तुझी आज अ, महाराष्ट्र क्रिकेट अंडर नाईन्टीनच्या महिला कर्णधारपदी निवड झाली आहे, काय आनंद व्यक्त करशील?
अ, मला खूप आनंद होतो आहे महाराष्ट्रासाठी खेळायला आणि मी लहानपणापासून माझा दादा खेळत होता, त्याचा बघून मी पुढे क्रिकेट चालू केलं. आठ ते नऊ वर्ष मी हे केलं. मी इकडे वेरॉकला चांगली प्रॅक्टिस होते आणि ऑपॉर्च्युनिटीज भेटतात चांगल्या आणि तेच ट्राय करते की माझं बेस्ट द्यायला आणि पुढे पण बेस्ट देणार. आणि जसं ऑफ सीझनला इकडे म्हणजे आता बाहेर इथे फॅसिलिटी आहे की इंडोर इंडोर भेटतं आपल्याला. आम्ही ऑफ सीझनला करू शकतो, आमचे बेसिक्स चांगले होतात, कारण मेन मॅचेस ऑफ सीझन नंतरच येतात. आम्हाला इतके मॅचेस नाही मिळत खेळायला. सो आम्ही चांगली प्रॅक्टिस करतो आणि लाईक कोचेस वगैरे सपोर्टिव्ह आहेत खूप, ते सांगत असतात कुठे काय कधी चुकलं आणि तसे मॅचेस वगैरे. आणि महाराष्ट्रासाठी मी स्वतःचा बेस्ट देणार, कुठेही महाराष्ट्रासाठी सिलेक्ट होऊन एक दिवस india ला खेळणार, रिप्रेझेंट करणार.
अ, पिं
जसे बोललात, माझ्या मम्मी डॅडींनी खूप सपोर्ट केला आहे मला. त्यांनी खूप माझ्यासाठी म्हणजे जिथे जा जायचं असेल तिथे मला घेऊन गेले आणि त्यांचे पण मी आभार व्यक्त करते आणि कोचेसचे आणि जी फॅसिलिटी भेटली आहे वेंगसरकर सरांनी, स्पेशली दिलीप वेंगसरकर सरांनी त्यांच्या अंडर खेळून तरी.
अ, काय सांगशील आता इथून पुढे तुझी रणनीती कशी असेल? अ, असं आमच्या वा कळण्यात आलं आहे की तू आता जे आहे उद्या सुरतसाठी अ, प्रथमतः मॅचेस खेळायला जाणार आहे. काय रणनीती आहे तुझ्या डोक्यामध्ये?
माझं एकच असेल, जेव जेव्हा पण ऑपॉर्च्युनिटी भेटेल मी माझं बेस्ट देणार आणि टीमला घेऊन चालणार. फिल्डिंगमध्ये, फिल्डिंग, बॉलिंग, बॅटिंग, म्हणजे तो जो सिनारो असतो मॅचचा तो घेऊन चालणार टीमला, आणि कारण हा टीम गेम आहे म्हणून. आणि माझा मला जो रोल मिळेल मी त्याच्यात बेस्ट करणार.
अ, आपल्यासोबत जे आहे खुशी मुल्लाचे कोचेस देखील आहेत, अ, त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत, कारण त्यांचं देखील ह्या खुशीला घडवण्यामध्ये खारीचा वाटा. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुमचं नाव काय?
मी डॉक्टर विजय पाटील.
अ, काय सांगाल तुम्ही आज एक अ, तुमच्यासाठी देखील अभिमानाची गोष्ट आहे, तुमची जी अ, शिष्य आहे तिची आज महाराष्ट्राच्या महिला क्रिकेट अ, टीमच्या कर्णधारपदी निवड झाली, काय आनंद व्यक्त कराल?
सर्वप्रथम मी हे सांगेन की इथं जे महिलांचं क्रिकेट सुरू झालं ते दिलीप वेंगसरकर सरांनी त्याला परमिशन दिली आणि मुलींच्या क्रिकेटलाही तेवढंच प्रोत्साहन देण्यात आलं. आणि विशेषतः जेव्हा इतर खेळाडू सर्व प्रॅक्टिस बंद असते त्यावेळी आमच्याकडं सराव सुरू असतो आणि फिटनेसवर विशेष काम केलं जातं. पावसाळ्याच्या दिवसातसुद्धा इंडोर हॉल प्रोव्हाइड केल्यामुळं सरांनी ती पण प्रॅक्टिस होते. इथं बॉलिंग मशीनची पण प्रोव्हिजन असल्यामुळं मुलांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा मिळतात आणि त्यामुळे इथले खेळाडू घडतात. आणि खुशी मुल्ला आज महाराष्ट्राचं नेतृत्व करणारी ही आम्हालाच नव्हे सर्वांनाच आनंदाची बाब आहे. विशेषतः पिंपरी चिंचवड करता ती खूपच अभिमानाची गोष्ट आहे. सरांकडूनही तिला प्रोत्साहन नेहमीच मिळत असते. तर मी म्हणेन की हे सर्व क्रेडिट जे जाते ते दिलीप वेंगसरकर सरांना जाते की त्यांनी मुंबईतून येऊन इथे सर्व या प्रोव्हिजन्स केल्यात खेळाडूंसाठी.
अ, सर, तुम्ही काय सांगाल, आज जे आहे खुशीची जी जी निवड झाली आहे तिने ह्याच अकॅडमीमध्ये जे आहे पिंपरी चिंचवडच्या अकॅडमीमध्ये प्रॅक्टिस केली आहे आणि आज तिला त्याचं फळ भेटले. ती जी आहे अ, महाराष्ट्राच्या महिला क्रिकेट टीमच्या कर्णधारपदी तिची निवड झाली, काय आनंद व्यक्त कराल?
अ, आनंद तर खूप आहे आणि अ, यापुढे पण ती अशीच परफॉर्मन्स करून अ, भारतासाठी खेळेल. आणि दिलीप सरांनी ज्या काय फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या तिकडे इंडोर हॉलमध्ये, इंडोर हॉल पुण्यात कुठंच नाही आहे, फक्त पिंपरी चिंचवड भागामध्ये आहे. तर पी सी एम सीनी पण तो इंडोर हॉल देण्यात सरांसाठी सगळं मदत केली आहे. एवढं मोठं ग्राउंड दिले, एवढं सुविधा दिल्या आहेत. तर या फॅसिलिटी सगळ्या मिळाल्यामुळं मुलांना खूप चांगलं प्रशिक्षण मिळतं. सगळे कोचेस पण खूप चांगली मेहनत करतात इकडे. अ, आवर्जून सगळ्या कोचेस जे आहेत ते मुलांचे बारीक बारीक गोष्टींवरती लक्ष ठेवलेलं असतात की तो मुलगा कुठं वीक होतो आहे, कुठं चांगला करतो आहे, त्याला डाएटमध्ये काय पाहिजे, फिटनेसमध्ये काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी असतात. आणि अ, इकडून असेच बरंच मुलं तयार झालेली आहेत, जसं ऋतुराज गायकवाड असेल, पवन शाह आहे आमच्या इकडे, विकी ओसवाल आहे, हे भारतासाठी यांनी खेळलेलं आहे, आता खुशी अ, खेळते आहे महाराष्ट्रासाठी. तर खूप आनंद होतो आहे आणि खुशी असंच चांगला परफॉर्मन्स करेल अशी अपेक्षा आहे आणि अ, भारतासाठी ती नक्कीच पुढं खेळेल अशी मी इच्छा व्यक्त करतो.
अ, ताई, तुझं नाव काय?
अनन्या दर्शले.
अ, तुझी फ्रेंड जी आहे खुशी, अ, तुला देखील अभिमान वाटत असेल आज ती महाराष्ट्राच्या महिला टीमचं नेतृत्व करते, काय आनंद व्यक्त करशील?
मला तिच्यासाठी प्राऊड वाटतं आहे, कारण की ती लहानपणापासून सोबत आहे, माझ्या सोबत प्रॅक्टिस केली आहे, माझ्यासोबतची पुढे चालली आहे आणि तिच्या अंडर मी खेळू शकते आणि तिच्यासोबत राहते, कारण की कॅप्टन आहे ती. तिच्याकडून मला बरंच काय काय शिकायला भेटू शकतं, ह्याचा आनंद आहे. तिने पुढे अजून इंडियासाठी कॅप्टन्सी करावी अशी इच्छा आहे.
अ, खुशी, अ, तुझ्या आईवडिलांची पहिली प्रतिक्रिया काय होती जेव्हा त्यांना कळलं की तुझी जी आहे ती महिला टीमच्या कर्णधारपदी निवड झाली? अ, आईवडिलांनी तुला काय आशीर्वाद दिले?
ते म्हटले करत राहा, पण मला तुला इंडियाचं कॅप्टन बघायचं आहे. हाच एक होता त्यांचा वर्ड.
तर अ, नक्कीच आपण पाहू शकतो की पिंपरी चिंचवड शहराच्या शिरपेचात मानाचा तुरा रावला गेलेला आहे. अ, खुशी मुल्ला जी अ, पिंपरी चिंचवडच्या अ, दिलीप वेंगसरकर या क्रिकेट अकॅडमीमध्ये शिकत होती, आज तिची जी आहे महाराष्ट्राच्या महिला क्रिकेट अ, टीमच्या कर्णधारपदी निवड झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने जे आहे खुशीचे अ, कोचेस असतील, स्वतः खुशी असेल, तिने देखील एक अपेक्षा व्यक्त केली आहे की एक ना एक दिवस ती भारतीय संघामध्ये आपलं नेतृत्व करेल. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.